नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप. शिवसेना पक्षप्रमुख तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उपनेते विजय साळवी व शहर प्रमुख सचिन बासरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रभाग क्रमांक 17 शिवसेना शाखा यांच्या वतीने व शाखा प्रमुख विजय गांगण यांच्या आयोजनाखाली भाऊराव पोटे विद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला उपशहर प्रमुख विश्वनाथ जाधव, विभाग प्रमुख निलेश भोर, उपविभाग प्रमुख विवेक विचारे, विठोबा गावडे, प्रवीण विचारे, कृष्णा सावंत, जयसिंग सोरटे, अक्षया दळवी तसेच शाळेचे मुख्याध्यापक Vaman sir, Chaudhari sir, Bagul sir, Satpute sir, Waghchaure sir, Mahajan madam, Sonawane madam व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विभाग प्रमुख निलेश भोर यांनी सांगितले की अनेक जण वाढदिवस साजरा करीत असतात. कोणी हॉटेलमध्ये करतो तर कोणी बाहेर जाऊन करतो, परंतु जो वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो त्याचा उपयोग समाजातील व्यक्तीला होतो. तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या आज तुम्हाला वह्या वाटप करण्यात आलेले आहेत. अतिशय सुरेख उपक्रम राबविण्यात आला आहे. तर उपविभाग प्रमुख विवेक विचारे यांनी सांगितले की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने महिनाभर कल्याण पश्चिम भागातील शाळेत वह्या वाटप कार्यक्रम सुरू आहेत. जर आमचा आमदार झाला तर प्रत्येकी विद्यार्थ्याला एक एक डझन वह्या वाटण्यात येतील. तसेच उपशहर प्रमुख विश्वनाथ जाधव यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचे नाव व आई-वडिलांचे नाव लौकिक केले पाहिजे. जे शिक्षणाचे वय आहे त्या वयात शिक्षण घेतले पाहिजे. कार्यक्रमाचे आयोजक विजय गांगण यांच्या हस्ते पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपविभाग प्रमुख विवेक विचारे यांनी केले.
जे आपले कार्यकर्ते आहेत, जे आपल्या विभागामध्ये आपल्या गोरगरीब माणसांचे, कोणाच्या अडलेले नडलेल्यांचे प्रश्न सोडवत असतात आणि अशा माध्यमातून तुमच्यापर्यंत, माझ्यापर्यंत येत असतात. सर्वप्रथम मी त्यांचं आभार आणि अभिनंदन करतो की असे कार्यक्रम सगळ्यांकडे सगळीकडे घेत राहा, जेणेकरून सगळ्यांना आपल्याला सहकार्य आणि मदतीचा हात देता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.